नमस्कार, एथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम मार्फत मी आज मुंबई डोंबिवली वेस्ट इथे आलो आहे. तर तिथे एक अकाई सोनाचं खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर तो काय रिझल्ट आलेला आहे, तर तुम्ही ह्या ताईंकडूनच ऐकून घ्या. नमस्कार ताई.
नमस्कार.
नाव आपलं?
अपर्णा साळवी. मी डोंबिवली इथे राहते. मला काही महिन्यापूर्वी पोटामध्ये दुखत होतं, म्हणून मी डॉक्टरांकडे गेले, तर त्यांनी मला स्टोन आहे असं सांगितलं. मग मला माझे भाऊ आहेत, त्यांनी सांगितलं की अकाई सोना आहे, तर ते तू घे, त्याच्याने तुझं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मग मी ते घ्यायला चालू केलं, तर 2 महिन्यामध्ये माझा किडनी स्टोन हा पडला.
बरं, अरे वा, मोठं होतं हे. बाकी अजून काय प्रॉब्लेम?
अजून माझे मिस्टर आहेत, त्यांना पोटाचा त्रास होतं, ॲसिडिटी, जेवण नीट पचायचं नाही व्यवस्थित, तर ते त्यांनी पण हे प्यायला चालू केलं, तर त्याच्याने पण सुद्धा त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. अजून आमच्या बाजूवाले आहेत, त्यांनी सुद्धा अकाई सोना घेतला, त्यांना बीपी शुगरचा त्रास होता, त्यांचं पण ते क्लिअर झालेलं आहे.
बरं, बाकी तुमचं काय सजेशन?
मला वाटतं की हे प्रोडक्ट अकाई सोना खूपच छान आहे. मला तर ते खूपच आवडलं. सगळ्यांनी हे यूज करावं. आजार असो किंवा नसो, हे सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. आणि हे अकाई प्रोडक्ट बनवलं त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानते. Thank you.
Thank you madam.
Thank you.